बघा, ऑनलाईन फॉर्म भरताना सगळ्यात मोठा प्रॉब्लेम येतो की जे आपलं रेशन कार्ड आहे त्या रेशन कार्डाची पुढची ही जी बाजू आहे, पुढची आणि ही मागची जी बाजू आहे याचा फोटो काढून नंतर तो कशा पद्धतीने edit करायचा आणि कशा पद्धतीने तो लाडकी बहीण योजनेमध्ये आपल्याला टाकायचा हे खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे याचाच थोडा प्रॉब्लेम येतो. बाकी सर्व आधार कार्डाचे इतर काही हे फोटो टाकले जातात कारण ते सिंगल असतात, परंतु रेशन कार्डाचं पुढचं आणि मागचं जी बाजू आहे त्याचा जर फोटो काढून edit कसं करायचं हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, सर्वात प्रथम हे edit करण्याच्या आधी प्ले स्टोअरवरून पिक आर्ट्स म्हणून आपल्याला एक ॲप डाउनलोड करायचं आहे, पिक आर्ट. बघा, हे पिक आर्ट्स मी डाउनलोड करून ठेवलेलं आहे. ते टिक केल्यानंतर बघा अशा पद्धतीचं edit photo, edit video तुम्हाला काहीच करायचं नाही आहे. पहिला हे ॲप डाउनलोड करताना तुम्हाला सुरुवातीला स्वतःची माहिती विचारेल, परंतु सगळं माहिती न भरता तुम्ही जर फेसबुकला जर टिक केलं म्हणजे तुम्ही फेसबुकला लिंक असाल तर तुम्हाला माहिती द्यायची गरज नाही आहे. तर फेसबुकला जरी टिक केलं तर तुम्हाला काय आहे ऑटोमॅटिक तुमचं ॲक्सेप्ट होणार आणि हे पिक आर्ट्स तुम्ही डाउनलोड करून घ्या. डाउनलोड केल्यानंतर जेव्हा पहिला आपण उघडतो तेव्हा एडिट फोटो येतो. पहिलंच ऑप्शन दाबायचं आहे एडिट फोटो. आपल्याला फोटो edit करायचा आहे. आपण जे edit केल्यानंतर आपण जे जे काही फोटो जे आहेत, जे काही फोटो टाकलेले आहेत ते अशा पद्धतीने आपण फोटो काढलेले आहेत. पण आपण काय करायचं आहे, क्रॉप करायचं आहे. खाली बघा, खाली गेल्यानंतर बघा टूल्समध्ये येतं, क्रॉप बटन दाबलं की पहिलं ऑप्शन आहे क्रॉप. तर तुम्हाला क्रॉप हा व्यवस्थित खाली वर करून घ्यायचा आहे आणि वर जे बरोबरचं बटन आहे ते दाबायचं आहे. हे झालं तुमचं पहिलं पान. परत खालच्या ऑप्शनमध्ये बघा, खालच्या ऑप्शनवर तुम्हाला सगळं बघायचं आहे. खालचं आपण इकडं घ्यायचं, इकडं गेल्यानंतर तुमचं खालच्या ऑप्शनमध्ये फिट हे बटन आहे बघा. हे बघा, हे फिट दिसतंय बघा. त्या फिटवर जर दाबलं तुम्ही तर अशा पद्धतीने दोन्ही बोटाने तुम्ही हे कमी जास्ती हालचाल कुठेही छोटं मोठं करता येतं आपल्याला. तर तुम्हाला काय आहे, पुढची आणि मागची बाजू म्हणजे जेवढी दुसऱ्या बाजूला जेवढं अंतर लागेल तेवढं अंतर पुढच्या बाजूला लागेल, म्हणून हे इकडं बाजूला ठेवायचं आहे. हे झाल्यानंतर वरचं जे बरोबरचं बटन आहे ते टिक करायला विसरू नका, म्हणजे तुमचा हा फोटो लॉक झालेला आहे. त्याच्यानंतर खाली पुन्हा यायचं, खालच्या ऑप्शनमध्ये ॲड फोटो जायचा. पुन्हा दुसरा फोटो जर ॲड करायचा असेल तर तुम्हाला बघा ही मागची बाजू आपण काढली होती, ही मागची बाजू टिक करून ॲड बटन दाबायचं आहे. बघा पुन्हा एकदा बघा, ॲड फोटोमध्ये जाऊन तुम्हाला जो दुसरी बाजू जी ॲड केल्यानंतर बघा वर ॲड दिलेलं आहे, ॲड 1 दिलेलं आहे, त्याच्यावर जर टिक केल्यानंतर तो फोटो ॲड होणार आहे, बरोबर. पुन्हा तो फोटो ॲड झाल्यानंतर तो मोठा करायचा, पण तो कशा पद्धतीने उलटा सुलटा आहे, तर पुन्हा तुम्ही खाली क्रॉप बटन दाबायचं. बघा खाली क्रॉप दिलेलं आहे बघा, त्या क्रॉपमध्ये जाऊन पुन्हा जर व्यवस्थित कटिंग केलं फक्त त्या फोटोचा क्रॉप होणार आहे आणि पुन्हा वर पुन्हा बरोबरचं बटन दाबलं की बघा बाजूला पुन्हा अशा पद्धतीचं काय आहे, बाजूला तुम्ही व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित लावून झाल्यानंतर हे आजूबाजूचं जर सफेद पहिले हे ओके झालं तर पहिले वरचं ओके बटन दाबायचं आहे. आता हे बाजूचं सर्व सफेद जो भाग आहे तो कट करायचा असेल तर पुन्हा तुम्हाला खाली बघा, खाली क्रॉप आहे बघा, टूल्समध्ये जायचं, पुन्हा क्रॉपमध्ये जायचं. हा पूर्ण जो घटक आहे जेवढा लागतो तेवढा तुम्हाला तो क्रॉप करून घ्यायचा. एवढंच फक्त करायचं आणि वरचं बरोबरचं बटन दाबलं की वर बघा पुन्हा डाउनलोडचं बटन येतं. डाउनलोड बटन जर दाबलं तर अशा पद्धतीचं न करता क्लोज बटन दाबायचं, म्हणजे तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये काय आहे, गॅलरीमध्ये काय आहे तुमचं झालेलं आहे. तुम्हाला जर बघू शकता तुम्ही आपल्या गॅलरीमध्ये ते काय आहे सेव्ह झालेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीचं ते गॅलरीमध्ये सेव्ह झालेलं आहे. आणि याचा आपण वापर काय आहे, आपण अशा पद्धतीने बघा, अशा पद्धतीने आपण काय आहे उत्पन्न पिवळे किंवा रेशनी कार्ड जे आहे दोन ठिकाणी करू शकतो. आणि सर्व माहिती भरली जाते बघा, फोटो आहे, आधार कार्ड आहे, जन्म प्रमाणपत्र आहे, रेशन कार्ड आहे, हमीपत्र आहे, बँकेचं पासबुक आहे आणि तुमचं रेशन कार्ड देखील कसं आहे पुढची आणि मागची बाजू लागली जाते. अशा पद्धतीचा हे सबमिट झाल्यानंतर तुम्हाला OTP येण्याच्या आधी अशा पद्धतीचं पूर्ण कन्फर्मेशन, पूर्ण माहिती वाचायची असते. त्याच्यानंतर तुम्हाला मग सबमिट हे बटन दाबल्यानंतर OTP ज्याचा तुम्ही नोंदवला असतो तो OTP येतो आणि OTP झाल्यानंतर ही फाईल काय आहे सबमिट येते. परंतु ती फाईल सध्या पेंडिंग दाखवते, ते असू द्या, शासनाचे जे निर्णय येतील त्याचं आपल्याला स्वागत करायचं आहे, त्या पद्धतीने आपल्याला वागायचं आहे. परंतु अशा पद्धतीचं छोटीसं जर थोडासा सराव केला की हे सहजरित्या तुम्हाला येईल आणि जास्तीत जास्त पद्धतीने आपण जास्तीत जास्त 5 ते 7 ते 8 मिनिटामध्ये आपण फॉर्म भरला जातो. सगळी माहिती पूर्ण वाचल्यानंतर आपल्याला काय आहे ती माहिती सबमिट करायची. आणि अशा पद्धतीचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर सर्वांना, गरजू लोकांना शेअर करा जे या गोष्टीला वंचित असतील. जय हिंद, वंदे मातरम.